स्टेट पतसंस्थेच्या वतीने महिला उद्योजकांचा विक्री प्रदर्शनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे आणि ज्यांच्या हस्ते हा कार्यक्रम संपन्न होत आहे त्या जिल्ह्याच्या नेत्या, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या व्हाईस चेअरमन श्रीमती जयश्रीताई, त्याबरोबरच खास आवर्जून उपस्थित असलेल्या आपल्या संस्थेच्या मार्गदर्शिका सुनीता अक्का, त्याबरोबरच आळसंद गावच्या प्रथम नागरिक इंदुमती जाधव, उपस्थित सर्व महिला उद्योजिका, त्याबरोबरच या प्रदर्शनाला भेट देण्यासाठी आलेली व्हिजिटर्स मंडळी, संस्थेचे सर्व कर्मचारी, आपणा सर्वांचं या कार्यक्रमात स्वागत करतो.
विटा लेडीज बिझनेस असोसिएशनच्या अध्यक्ष शाहीन तारेकर यांना मी विनंती करते की त्यांनी प्रास्ताविक सादर करावे.
महिलांच्यासाठी काम करत असणाऱ्या अशाच महिलांना बोलवून खरं तर तुम्ही विनंतीला मान देऊन आलात आणि त्याबद्दल तुम्हा सर्वांचा मी आभार मानते. त्याचबरोबर ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम सुरू आहे, विटा आणि आजूबाजूच्या परिसरातील महिला, खरं तर सांगताना आनंद होतोय की आज इथे मैत्रीण व्यासपीठ असेल त्याचं अनावरण आपण करतोय आणि जो काही वर्षापूर्वी आर्थिक प्रवाहातून वगळला गेलेला जो भाग हा महिला होता, तर तो आज खऱ्या अर्थाने तुम्ही आलायत. म्हणजे आज शिवप्रताप मल्टीस्टेटला सुद्धा वाटावं की महिलांच्यासाठी आता स्पेशल अकाउंट ओपन करूया. त्यामुळे आता तुमची पावर महिला युग आलेलं आहे, तुमची पावर तुमच्या बरणीत असलेले पैसे, तुमच्या कपाटात असलेले पैसे, त्याचं व्याज तुम्हाला मिळणार आहे. आणि शिवप्रतापचे सर्व पदाधिकारी, विठ्ठल सर असतील, अशोक सर असतील, आप्पा असतील, तुम्हा सर्वांचेही मी आभार मानते की अगदी मोफत मध्ये तुम्ही सर्वांना स्टॉल उपलब्ध करून दिले.
ज्यांनी आज आपल्या कार्यक्रमात सामील होण्याचे आमंत्रण मनापासून स्वीकारले आहे त्यांचा सत्कार शिवप्रताप संस्थेचे व्हाईस चेअरमन माननीय हनुमंतराव सपकाळ यांनी करावे अशी मी विनंती करते त्यांना.
सध्याच्या काळामध्ये आपल्याला शिवप्रताप पतसंस्थेसारख्या संस्था प्रत्येक गोष्टीमध्ये मदत करायला उभ्या आहेत. प्रत्येक वेगवेगळ्या योजना आणतायत आपल्यासाठी. एवढा आपल्याला सगळ्यांचा सपोर्ट आहे. तर मला वाटतं आपल्या महिलांनी धाडस करून प्रत्येक गोष्टीमध्ये आपलं धाडस दाखवून, कर्तृत्व दाखवून पुढे जर वाटचाल केली तर त्याच्यासारखं काय चांगलं काय असू शकत नाही.
स्टॉल धारक महिला आहेत, तर त्यांना मी मनापासून शुभेच्छा देते आणि असे स्टॉल व त्यांचा उद्योग ह्याच्यातनं त्यांनी स्वतःचा उद्योग वाढवावा अशी मी सदिच्छा व्यक्त करते. आणि मला इथे बोलवलं त्याबद्दल मनापासून आभार मानते, कारण मी सुद्धा पहिले म्हणजे तुमच्यासारखीच एक घरेलू महिला होते, पण यांच्यानंतर माझ्यावर अनेक जबाबदाऱ्या आल्या आणि जेव्हा आपण जबाबदारी घेतो महिला तर ती प्रामाणिकपणे पार पाडतो, कुठलीही असू दे, कारण संकट येतात तसं त्यांना आपण धैर्याने तोंड देत असतो. तर तसंच तुम्ही सर्वांनी सक्षमपणे धाडसाने उभं राहा व आपला व्यवसाय.